मित्रांनो, मला ताईबद्दल सांगावंसं वाटतं की ज्या युनियन बरोबर आपण तीन तीस तीस वर्ष काम केलं, त्या युनियननी जबाबदारी न घेता साथ सोडली. जबाबदारी घ्यायला पण हिंमत लागते आणि त्या जबाबदारी घेणाऱ्या माणसापाठीमागं उभं राहायला सुद्धा धाडस लागतं आणि जबाबदारी टाळायला फक्त कारण लागतं. पुन्हा एकदा मी आशाताईचे आभार मानतो आणि एक छोटासा गीत मधून मी सांगतो की ज्या ठिकाणी झाशीची राणी रडली, त्याचप्रमाणे ताईने आपल्याला एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी एक छोटेसे एक ओळ गातो मी. बांधोणी बाळ पाठी झाशीत झुंजले, बांधोणी बाळ पाठी झाशीत झुंजले, नासात सोडली पाणी मर्दास पाजले, नासात सोडली पाणी मर्दास पाजले, समरास त्यांच्या झाला, समरास त्यांच्या झाला माझाच जाणणा, जारुंद्रणात झुंजतो माझाच बाळणा. अशा प्रकारे आपली साथ सोडली राजन नायरने, युनियनने, पण ताईंनी आपल्याला साथ दिली. पुन्हा एकदा मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद ताई, तुम्ही एवढा वेळ दिलात, आभारी आहोत आणि आमदारकीसाठी आम्ही पूर्ण तुमच्या पाठीमागे आहोत. आम्ही तुम्हाला आमदार केल्याशिवाय थांबणार नाही एवढी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.